नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery news. The discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी. नारपार गिरणा नदीजोड प्रकल्पाला त्वरित मंजुरी देण्याच्या मागणीसाठी कल्याणमध्ये खानदेश हित संग्राम संघटनेच्या वतीने प्रशांत कार्यालयावर रिक्षा व दुचाकी रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी या संघटनेच्या वतीने हा इशारा देण्यात आला. नारपार गिरणा नदीजोड प्रकल्पाला केंद्र शासनाने मंजुरी द्यावी या मागणीसाठी खानदेश हित संग्रामचे अध्यक्ष भैयासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कल्याण प्रांत कार्यालयावर रिक्षा व दुचाकी रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अध्यक्ष भैयासाहेब पाटील, सचिव कैलास पाटील, खजिनदार शशिकांत पाटील, प्रवक्ता सुरेश पाटील, गणेश पाटील, प्रकाश माळी, प्रदेश अध्यक्ष विजय पाटील, सुजित महाजन, नाना शिंदे, संजय परदेशी, तुकाराम महाराज, प्रेम पाटील, विश्वास वाघ, मगन सूर्यवंशी तसेच डोंबिवली शहर पश्चिमेतील कल्याण ठाणे पदाधिकारी, रिब्रा युनियनचे पदाधिकारी प्रकाश पाटील, खानदेश हित संघाचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
नारपार गिरणा नदीजोड प्रकल्प, नारपार गिरणा नदीजोड प्रकल्प, नारपार आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची.
The bureau report, Discovery TV News. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.